तारखेला आपण एक विशाल धम्म मेळाव्याचे आयोजन केलं, काय सांगाल याबाबत?
राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा तिसरा विशाल धम्म मेळावा आहे. या मेळाव्यासाठी हा मेळावा गांधीजीच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. विष्णुनंद बोधी महाथेरो आणि बोधी बालो महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. प्रमुख उपस्थितीमध्ये आपले उद्घाटक म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब हे पण येणार आहेत. प्रदीपजी जयस्वाल साहेब आहेत, अतुलजी सावे साहेब आहेत, हिकमतदादा उडान घनसावंगीचे आमदार आहेत ते ते पण येणार आहेत. जिल्ह्याचे काँग्रेसचे अनुसूचित जातीचे अध्यक्ष कृष्णाजी भंडारे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद गटाचे शरद पवार गटाचे बन्सीभाऊ शेळके, म्हणजे विविध पक्षाचे प्रमुख उपस्थित राहणार आहे प्रमुख पाहुणे म्हणून.
धम्म मेळावा कुठं होणार आहे आणि तो किती वाजता?
धम्म मेळावा धम्म मेळावा हा शिवाजी नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पोस्टर शाळेच्या बाजूला होणार आहे. त्याची वेळ पा सायंकाळी पाच वाजता, एकोणतीस तारीख वार शनिवार, वेळ पाच वाजता होणार आहे.
कितवं अधिवेशन आहे आपलं? कितवं धम्म परिषद?
तिसरं तिसरं ही माझी तिसरी धम्म परिषद आहे राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानच्या वतीने. म्हणजे राजेंद्र कांबळे नाव लागल्यामुळे मी एकटा करीत नाही, माझे सहकारी सर्वच सहकारी आहेत याच्यामध्ये.
धम्म मेळाव्यामध्ये काही मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे?
धम्म मेळाव्यामध्ये जे आपलं बुद्धविहार जे आहे बौद्धगयाचं, त्याच्यासाठी हा त्या बुद्धविहारासाठी आपण एक मोर्चाची एक घोषणा करणार आहे.
हा,
हा
या धम्म मेळाव्याला बहुतांशी नेते हे महायुतीचे आहेत, तर त्यांनी काय आश्वासन वगैरे दिले का?
हा
बुद्ध विहार काही अं, दुरुस्ती वगैरे साठी निधी उपलब्ध करून देऊ?
नाही, तसा काही विषय नाहीये. ते मंत्री असल्यामुळे आपण त्यांना बोलवलेलंच आहे. पालकमंत्री असल्यामुळं, जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं मेळावा असो काही असो, आपलं कर्तव्य आहे की पालकमंत्र्याला कार्यक्रमाला बोलावं म्हणून.
किती लोक उपस्थित राहतील?
कमीत कमी तीन हजार लोक उपस्थित राहतील.
समाजाला काय आव्हान करणार?
समाजाला आव्हान एकच करणार आहे, कारण की बौद्ध धम्म हा शांततेचं प्रतीक आहे आणि बरेच आमचे जे युवक आहेत हे शांततेकडे वळलेले आहेत, परंतु अजून ते पंचवीस तीस टक्के जे राहिलेले आहेत, म्हणजे धम्माचं आचरण करण्यासाठी म्हणून आपण हा धम्म मेळावा ठेवलेला आहे.
आपलं नाव?
मी राजेंद्र मुंजाजी कांबळे.
पणानं आम्ही आज वस्तीमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या मिटिंग घेऊन लोकांना जास्तीत जास्त संख्येनं आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मेळाव्यामध्ये भव्य असा मोर्चा काढण्याचं आयोजन देखील आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जास्तीत जास्त संख्येनं कार्यक्रम लावू आणि जास्तीत जास्त संख्येनं जमा होऊ, एवढं बोलून मी माझे धन्यवाद.
ठीक.